नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नमोच्या सातव्या हप्त्यासाठी आता एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये मंजूर केलेले असून शासन निर्णय सुद्धा जाहीर केला असून याचा जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची अखेर आता प्रतीक्षा संपली असून राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासाठी आता एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयाचा निधी हा वितरित करण्यास शासनाने आज मंजुरी दिलेली आहे. तर नमोच्या हप्त्याची राज्यातील चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा करीत होते की ही योजना बंद झाली काय अशी शेतकरी एकमेकांना चर्चा करीत होते आणि याच अफवेचा जोर धरला असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता की हप्ता मिळणार की नाही. परंतु आता मात्र राज्य सरकारने या संदर्भात शासन निर्णय प्रसिद्ध केला असून यामुळे शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मार्ग मोकळा झालेला आहे मिळण्यासाठी. तर आता केंद्र सरकारच्या pm kisan माध्यमातून योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. यामध्ये भर घालून राज्य सरकार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेद्वारे स्वतंत्रपणे वार्षिक सहा हजार रुपयाची मदत होत असते. पण सध्या वितरित झालेला नमो शेतकरी म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी असून शेतकऱ्यांच्या खात्यावर नमोचा सातवा हप्ता आता लवकरच जमा होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे.